हॅलो, Janakis kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला सोजीचे लाडू करायचे आहेत. ही आपण सोजी आणलेली आहे दळून गिरणीवरून. तर हे एक चिपटं घेतलंय आपण खाली, एवढंच चिपटं भरून हे खाली घेतलंय आपण हे, आणि हे दुसरं चिपटं आहे. तर आपल्याला हे दोन चिपट्याचे लाडू करायचे आहेत. तर लाडू अनेक प्र अनेक प्रकारचे आहेत. उदाहरणार्थ रवा लाडू, बुंदी लाडू, डिंक लाडू, सोजीचे लाडू. तर आज आपण सोजीचे लाडू करणार आहोत. सोजी म्हणजे गहू पाण्यात टाकून लगेच चाळणीत उपसून टाकाय टाकायचे. नंतर हे गहू निथळल्यावर एका स्वच्छ सुती कपड्यात कपड्यात गच्च बांधून ठेवायचे. कपडा ओला करून कपडा ओला करून घ्यायचा आणि बांधून रात्रभर ठेवायचे. व उन्हाळा नसेल तर सकाळी ग गहू सुकायला ठेवायचे, पण उन्हाळा आहे सध्या आता आपल्याकडे खूप चालू, त्यामुळे चार वाजता सुकायला ठेवायचे आणि संध्याकाळी सोजी काढून आणायची गिरणीवरून. ते बरोबर गिरणीवर सांगितलं की ते व्यवस्थित करून देतात. ह्याच्यामध्ये थोडा रवा पण निघतो आणि थोडंसं भुसकट निघतं, ते सगळं चाळून काढायचं. एकदा सोजीच्या चाळणीने चाळून, बारीक बारीक छोट्या चाळणीनं चाळून काढायचं आणि पिठाच्या चाळणीनं आधीच चाळून काढायचं. अगोदर मोठ्या पिठाच्या चाळणीने आणि नंतर सोजीच्या चाळणीने चाळून घ्यायचं. ही चाळलेली सोजी अशी निघते बघा. आता आपल्याला ही भाजून घेऊ आपण तूप टाकून. आता आपल्याला ही गॅस चालू केलाय आपण आणि ही सोजी आता आपल्याला छान तूप टाकून छान भाजून घ्यायची. आता आपण तूप टाकूया त्याला. हे आपण तूप गरम करून घेतले. थोडं थोडं तूप टाकून आपण छान भाजून घेऊ. सोजी छान अशी लाल भाजून घ्यायची छान. आपण बघा आपलं छान हे भाजत आलेलं आहे. सुवास खूप छान येत आहे. हे आपलं सोजीच्या लाडूचं आपण सोजी छान भाजून घेतलेले. या वाटीने आपल्याला दीड वाटी तूप लागलं बघा. हे एवढं घालून घेऊ आता आपण. तेवढं एक वाटीभर घालून हे अर्धी वाटी घातलं, जवळजवळ अर्धी वाटी, तर आपलं दीड वाटी झालेलं आहे. हे सगळंच घालणार आहे मी. आणि छान असं तांबूस रंगावर आपलं होत आले. सुवास खूप छान यायलेला आहे. अशी छान सोजी भाजून घ्यायची. कढई मोठी घेतली आपण, मगाशीच्या कढईमध्ये ते हलवायला हे होत नाही पुन्हा जास्त असल्यावर, म्हणून कढई पुन्हा बदलली. पहा आपलं किती छान तांबूस रंगावर झालेलं आहे. छान भाजल्या गेले आणि सुवास पण खूप छान येत आहे. खूपच छान झालेलं आहे हे. तर आपण गॅस बंद करून टाकू आता. आणि छान आपलं मस्त झालेलं आहे. आपण याला आता विलायची जायफळ पूड टाकू. चांगला दोन चिमूट तीन चिमूट चांगले छान सुवास लागतो. हे आपण थोडेसे काजू बदामचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते टाकून देऊ.
तेवढे नाही टाकायचे आपल्याला, थोडे टाकायचे. आणि छान आता थोड्या वेळ थंड होऊ देऊ. साखर लागलीच गरम ह्याच्यात साखर टाकायची नाही, थोडं थंड झाल्यावरच साखर मिसळून घ्यायची आपल्याला, दळलेली साखर टाकायची ती. ते काय होते बघा, गरम ह्याच्यातच टाकलं की ते इतकी पातळ होती, पण आपल्याला कसं आहे नवीन करायला गेलं की घाबरतो आपण की हे पातळ झालं आता आपण लाडू कसं करायचं असं होतं. त्याच्यामुळं थंड केल्यावरच घातलं. याला पातळ ह्याच्यामध्ये गरम ह्याच्यामध्ये जरी घातलं तरी काहीच हरकत नाही, होतं ते, पण पातळ होऊन पुन्हा थंड होऊ द्यावं लागतं त्याला. त्यामुळं आपण थंड झाल्यावरच साखर टाकूयात दळलेली. हे आपलं आता थंड झालेलं आहे. आपण हे भाजून घेतलेलं सोजीच्या लाडूचं जे आपण भाजलंय ना, तर ते थंड झालेलं आहे. तर त्यामध्ये आपण साखर घालू. ह्या ह्या चिपट्यानेच आपण दोन चिपटे घेतलेलं आहे हे सोजी. तर आता हे ह्या चिपट्याने एक चिपटभर तुम्ही घातली, तुम्हाला साखर जर जास्त चालत असली तर कमी जास्त तुम्ही घालू शकतात. आणि मोठी मोठी जर साखर असेल तर तुम्ही चाळूनच घ्यायची. आणि हे मिक्सर सपाट चिपटं घेतलेली आहे मी, दोन चिपटे सोजीला. तर मग आम्हाला खूपच कमी साखर लागते. तुम्हाला भरपूर थोडी लागत असेल तर तुम्ही थोडीशी जास्त घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता लाडू आपले किती छान व्हायलेले आहेत. असे छान होतात बघा हे चवीला पण आणि पौष्टिक लाडू असतात हे. हिवाळ्यात हे असे काजू बदाम सगळं घालून तुम्ही असे अगदी हे हेल्दी लाडू करू शकता. हे असे एक एक करून लाडू सगळे करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता, पाहिजे तसे आकार तुम्ही देऊ शकता. असे हे किती सुजीचे सोजी काढून आपण गिरणीवरून सोजी काढून आपण घरी तयार केलेले, चाळून करून पाखडून स्वच्छ तयार केलेले हे सोजीचे लाडू. मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक, एकसारखे लाडू किती सुंदर झालेले आहेत आपले आणि चवीला पण खूप सुंदर लागतात. नक्की तुम्ही करून पहा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.